महाड तालुक्यातल्या खैरे गावात काल दरड कोसळली. मातीच्या ढिगाऱ्याबरोबर मोठमोठाले दगड गावातल्या घराजवळ येऊन पडले. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेनं ग्रामस्थ चांगलेच भयभीत झालेत. कंपनी उभारण्यासाठी इथं मोठ्या प्रमाणावर खोदकाम आणि ब्लास्टिंग करण्यात आल्यानं दरडीचा धोका वाढल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. याबाबत शासकीय यंत्रणांकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आम्ही मेल्यावर पोस्टमॉर्टम करायला सरकारी यंत्रणा येणार का, असा उद्विग्न सवाल ग्रामस्थ विचारतात.
सावकाश सावकाश, मागे पडाल.
या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज चार महिने जायचे आहेत. या चार महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे आप प्रशासनाने लक्षात घ्यावं.
हे शासन पण एक पण त- तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं या ब- आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प- प्रकार घडलाय. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत.
Zee twenty-four Taas.